Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी विशाल. जागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या सामाजिक घडामोडी.
महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये जे सामाजिक संघटन निर्माण करून युवक जे सामाजिक कार्य करतात, त्यांनाही आता असं वाटतं आहे की MIM आणि वंचित बहुजन आघाडीची जी युती आहे समाजाला दिशा देणार आहे. म्हणून अनेक संघटनांच्या कार्यकर्त्यांनी लोकांना आव्हान केलेलं आहे की आता आपण सर्वांनी हीच वेळ आहे की एकत्र येण्याची. आता आमच्यासोबत आनंद वायवळ साहेब आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. वायवळ साहेब, तुम्ही काय म्हणाल?
सर, संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही जेव्हा विद्यार्थी दशेत होतो तेव्हापासून विद्यार्थी संघटनेचं काम करतो आणि ज्यावेळेस आम्ही विद्यार्थी दशेतून बाहेर आलो तर राजकीय भूमिका घेण्याचा ज्यावेळेस प्रश्न निर्माण झाला तर झेंडे अनेक आणि पुढारी अनेक. त्यावेळेस विद्यार्थी म्हणून आमच्यासमोर एक प्रश्न निर्माण झाला की नेतृत्व कोणाचं स्वीकारायचं. मग अशा परिस्थितीत, गोंधळलेल्या परिस्थितीत जर गटबाजी आणि संघटन वाढवण्यापेक्षा आम्ही निर्णय घेतला की राजकीय भूमिका घ्यायच्या वेळेस योग्य घेऊत, पण तोपर्यंत एक सामाजिक भूमिका म्हणून आम्ही जनजागृतीचं काम निळं वादळ परिवार याच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये चळवळीच्या माध्यमातून आणि दलित अत्याचाराच्या माध्यमातून आम्ही वाचा फोडण्याचं काम सुरू केलं. कारण की नेतृत्व स्वीकारायचं तर प्रश्न महत्त्वाचा होता की कुणाचं स्वीकारायचं. यामुळं या जिल्ह्यामधला जो तरुण होता तो बिखरलेला होता आणि त्याला दिशा मिळत नव्हती. आता माझंच उदाहरण घ्यायचं तर मी त्यावेळेस गोंधळलेला होतो, अक्षरशः विद्यार्थी दशेमध्ये असल्यामुळं मला काही कुठल्या राजकीय भूमिका घेता येत नव्हत्या आणि त्या माध्यमातून मी संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये जिथं जिथं अन्याय अत्याचार होत असेल तिथं जाऊन मी ते सोडवण्याचा माझ्या पद्धतीनं प्रयत्न केला. परंतु आता एक राजकीय भूमिका घेण्याची ज्यावेळेस वेळ आली, 1 जानेवारीला ज्यावेळेस भीमा कोरेगाव घडलं आणि अक्षरशः भीमा कोरेगावमध्ये आम्ही तिथे आमच्या लोकांवर अन्याय अत्याचार होताना मी कारण की मी स्वतः तिथं उपस्थित होतो सर, मी सर्व तिथली परिस्थिती डोळ्यांनी पाहिली आणि जर इतके नेतृत्व असेल, इतकं आपलं झेंडे दंडे, इतके संघटना, सामाजिक संघटना इतक्या जर असतील आणि आपली परिस्थिती जर इतकी वाईट असेल, आपल्याला इतका अन्याय अत्याचार सहन करावा लागेल. त्यावेळेसच माझ्या मनात चीड झाली आणि रोष निर्माण झाला की आता कुठंतरी आपल्याला ही रस्त्यावरची आंदोलनं, धरणे, प्रदर्शनं हे बंद करावं लागतील, कारण की याने प्रश्न सुटणार नाहीत. तुमचे आमदार, तुमचे खासदार जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत तुमची आवाज तिथं मांडणारा तुमचा लोकप्रतिनिधी तोपर्यंत तिथं जाणार नाही तोपर्यंत तुमचे प्रश्न सुटणार नाहीत. आणि त्यावेळेस आम्ही ठरवलं होतं की यावेळेस आपल्याला एक राजकीय भूमिका घ्यायची आणि त्यावेळेस आमच्या डोळ्यासमोर एक सक्षम नेतृत्व, स्वाभिमानी नेतृत्व बाळासाहेब आंबेडकर हे आमच्या डोळ्यासमोर उभा टाकले. आम्ही सर्व तरुण मित्रमंडळाने एक विचार केला की यावेळेस काही जरी झालं तरी प्रकाश आंबेडकर आता फक्त भीमाचं रक्त, कारण की आपण बाबासाहेबांचे वंशज आहोत. बाबासाहेबांनी आपल्याला कुठलीही अपेक्षा, कुठलीही शर्त न ठेवता आज गाडी, घोडी, माडी, साडी दिलेली आहे आणि त्यांच्या ऋणानुबंधनाचं आपण ते फेडू तर शकणार नाहीत. आपण आपल्या चमड्याची कातडी जरी करून त्यांच्या बूट दिला तरी ते काय उपकार फिटणारे नाहीत, परंतु आपल्याला जे काही त्यांचं ऋण फेडता येईल त्या माध्यमातून फेडण्याची एक वेळ आलेली आहे. आणि त्यासाठी आम्ही आमचं माझं निळं वादळ असेल किंवा प्रबुद्ध भारत विचार मंच, आम्ही आता सध्याचा अध्यक्ष आहे, तर आम्ही सर्वांनी एक विचार केला की यावेळेस राजकीय भूमिका परभणी जिल्ह्याची असेल ती भारिप बहुजन महासंघाची असेल, वंचित बहुजन आघाडीची असेल आणि इथला उमेदवार जो असेल तो विजयी असेल आणि बाळासाहेब या महाराष्ट्राचे नक्की CM होतील, आम्ही करूत. आणि या महाराष्ट्रामधलाच माझ्यासारखा संपूर्ण तरुण त्यांच्या पाठीशी उभा खंबीरपणे उभं करण्याचं काम मी माझ्या पद्धतीनं जसं काही जमल, आम्ही प्रबुद्ध भारत विचार मंचाच्या माध्यमातून आज गंगाखेड मतदार विधानसभा संघ असेल किंवा परभणी असेल, इथं आम्ही एक प्रोजेक्टर घेतलेला आहे सर्व तरुण मित्रमंडळांनी पैसे जमा करून स्वतःचे, आणि इथं एक मतदार जागृती म्हणून आम्ही गावोगावी, गल्लोगली, शहरोशहरी जाऊन तिथं मतदार जागृतीचे कार्यक्रम घेतो, बाळासाहेबांच्या सभा सांगतो, सभा दाखवतो. आणि या काँग्रेस असेल किंवा BJP असेल यांनी आपल्याला कसं एक गाजर दाखवलेलं आहे आणि आपली मतं घेऊन आपल्यावर कसा अन्याय अत्याचार करत आलेले आहेत आणि आपले कसा वापर केला जातो आहे आणि याच्यातून तारणारे बाळासाहेब कसे आहेत आणि तुमच्या भविष्यासाठी, किमान तुमच्यासाठी नाही तर नाही येणाऱ्या तुमच्या पिढ्यासाठी आज ज्या आरक्षण बंद करण्याची भाषा बोलली जाते, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती बंद केल्या जाते, तुम्हाला कॉलेज शैक्षणिक संस्थांमधले आरक्षण बंद करण्याची भाषा केली जाते आणि एकीकडे 10% आरक्षण सवर्णांना दिल्या जाते. तर हे कुठंतरी आता तुमच्या भविष्यातील तुमच्या मुलांबाळासाठी हे तुम्हाला आता तुमचं, कारण की तुमचे मुलं बाळं उद्या तुम्हाला विचारतील की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे की आम्ही तुमच्यासाठी बाळासाहेबांचं नेतृत्व दिलं, म्हणून आम्ही बाळासाहेबांचं काम या परभणी जिल्ह्यामध्ये करत आहोत. आणि बाळासाहेबांचं नेतृत्व आम्हीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राने स्वीकारलेलं आहे आणि बाळासाहेब नक्कीच मुख्यमंत्री होतील हा आमचा विश्वास आहे.
पाहिलं आपण आता निळं वादळचे संस्थापक वायवळ यांनी सांगितलेलं आहे की पुढची पिढी, येणारी पिढी आम्हाला विचारणार आहे की तुम्ही काय केलं, तर आम्ही काय केलं हे सांगण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीमागं खंबीरपणे ते उभं राहत आहेत. धन्यवाद सर.
ये जो 70 साल से जो मुस्लिम और दलित के ऊपर जो शोषण हो रहा है और इस शोषण का हिसाब लेने के लिए ये वंचित बहुजन आघाड़ी की युति बनी है और हमारे तमाम MIM के कार्यकर्ते जितने भी पूरे परभणी ज़िले के अंदर जितने भी कार्यकर्ते हैं, हम सब ने तय किया है और हमारे हर जगह पे बैठक चालू है और इस बैठक के अंदर हमने तमाम लोगों से मुलाकात की है, उनको बताया है कि मुसलमानों पे किस तरीके से अत्याचार हुए हैं, दलितों पर किस तरीके से अत्याचार हुए हैं और जो 70 साल से जो कांग्रेस ने, राष्ट्रवादी ने जो शोषण किया है मुसलमानों का, ये पूरी जन जागृति के तौर पर हम हर तालुके के ऊपर बता रहे हैं। और रहा सवाल भाजपा का, तो वो तो आप सभी देख रहे हैं कि चौकीदारी चोर है, तो जाहिर सी बात है उसका तो कोई सवाल ही नहीं होता है। तो हम कांग्रेस को आह्वान करते हैं कि आप अलर्ट हो जाओ, क्योंकि अभी वक्त आ गया है कि वंचित बहुजन आघाड़ी पूरी एकत्र हो चुकी है और आने वाले 2019 के अंदर इसका कड़ा जवाब सब कांग्रेस और राष्ट्रवादी को मिलेगा।
अभी आपने राष्ट्रवादी को इशारा दिया है जी, कांग्रेस को इशारा दिया है. मैं ये चाहता हूँ कि आप लोगों को क्या संदेश देंगे?
मैं तमाम लोगों से ये गुजारिश करता हूँ कि जो 70 साल से जो शोषण हुआ है मुसलमानों पर और दलितों पर, तो अब वक्त आ गया है कि 2019 के अंदर इसका एक ताकत बनकर, एक मुट्ठी बनकर, एक इकट्ठा एक वोटिंग कर कर वंचित बहुजन आघाड़ी की सत्ता वो महाराष्ट्र में कायम किया जाए. और लोगों से इतनी गुजारिश करता हूँ कि किसी के बहकावे में ना आते हुए कि कौन सी टीम है, क्या टीम है, ये ना देखते हुए सिर्फ इतनी बात ध्यान में रखो कि ये अभी नहीं तो फिर कभी नहीं.
बीजेपी की सत्ता है तो जहाँ 1 रुपया खर्चा होने वाला है वहाँ वो 100 रुपया खर्चा करने वाले हैं. तो ऐसे समय में आप लोगों को क्या कहेंगे कि अभी लोग कहते हैं कि मत अपना बिकत भी ले सकते हैं लोग, तो क्या क्या कहेंगे आप लोगों को?
जी, वो तो पहले से पैसे के ऊपर ही चलते आए हैं, मगर ये बारी को पैसा नहीं चलेगा, ये बारी को सिर्फ प्रकाश आंबेडकर चलेंगे. ये लोग बता देंगे कि वोटिंग की ताकत क्या है.
भारिप बहुजन महासंघाचे तालुका अध्यक्ष सुनील गायकवाड आमच्यासोबत आहेत. आता आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. गायकवाड साहेब, काय सांगाल तुम्ही की 2014ला जेव्हा हे बीजेपीचं सरकार आलेलं आहे तेव्हापासून आजपर्यंतची ह्या सरकारची वाटचाली संदर्भात तुम्ही काय म्हणाल?
आजपर्यंत ह्या सरकारने सामान्य माणसाला फसवतच आलेलं सरकार आहे. विकासाच्या बाबतीमध्ये सगळ्या बोंबाबोंब आहेत. विकासाचा मुद्दा त्यांनी कुठलाही ठेवलेला नाही. प्रत्येक बाबतीमध्ये नोटाबंदी असेल किंवा अनेक प्रकार असतील, ह्या शासनाने सामान्य माणसाला फक्त फसवण्याचंच धोरण केलेलं आहे. आता आपण मागच्या वेळेला पाहिलं, दिल्लीच्या याच्यावर संविधान जाळलेलं आहे आणि त्या संविधान जाळणाऱ्याला पाठीशी घालण्याचं काम ह्या शासनाने केलं. त्याच्यामुळं हे शासन सामान्य माणसाचं कधीच नव्हतं. हे धनदांडग्यांचं, त्या अंबानीचं, धीरूभाई अंबानीचं, ह्या मोठ्या लोकांचं सरकार आहे. त्याच्यामुळं सामान्य माणसाच्या मनामध्ये ह्या सरकारच्या विषयी फार मोठ्या प्रमाणात रोष आहे.
आपण संपूर्ण तालुकाभर फिरताय, तर तुम्हाला कसा अनुभव येतो?
अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये लोक सपोर्ट करत आहेत. बाळासाहेब आज रोजी बाळासाहेबाशिवाय पर्याय नाही ही भावना आज तळागाळातल्या सामान्य वंचित माणसाची झालेली आहे. कारण ह्या लोकांना आजपर्यंत, आज देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्षे झाली, आजपर्यंत कोणत्याही राजकीय बाबतीमध्ये यांना कुठेही स्थान भेटलं नव्हतं. त्या छोट्या छोट्या समूहाला एकत्र करून बाळासाहेबांनी त्यांना सत्तेत आणण्याचा जो हा वंचित बहुजन आघाडीचा फॉर्म्युला केलेला आहे, त्याच्यामुळं तळागाळातला छोट्यातला छोटा समाज आज बाळासाहेबाशी जोडल्या जात आहे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद या बहुजन वंचित आघाडीला भेटत आहे.
काय आव्हान कराल लोकांना?
मी असं आव्हान करेल की बांधवांनो, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या आमिष दाखवल्या जातील, सत्तेत देण्याचे किंवा छोटे छोटे काही पदं देण्याचे आमिष दाखवले जातील किंवा इतर दारू मटणाचे, खाण्यापिण्याचे, पैशाचेही आमिष दाखवण्यात येतील तुम्हाला, तर तुम्ही कोणत्याही प्रकारे त्यांना बळी न पडता ह्या वेळेला फक्त बाळासाहेब आणि बाळासाहेब, बाळासाहेब जे उमेदवार देतील, बाळासाहेबांनी कोणीही उमेदवार देवो त्याच्यावर कसल्याही प्रकारची चर्चा नाही करायची. बाळासाहेबांनी ज्याला कुणाला उमेदवारी दिली त्या माणसाच्या पाठीमागं राहून खंबीरपणे त्याला मतदान करून त्यांना भरघोस मतांनी निवडून कसं येतील याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तळागाळामध्ये बूथ बांधणी करून प्रत्येक बूथवर निदान आपले 5 ते 10 कार्यकर्ते कसे तयार होतील, ते 5 ते 10 कार्यकर्ते घरातलं प्रत्येक घरात जाऊन मतदान काढून बूथवर नेऊन ते मतदान पेटीमध्ये कसं जमा करता येईल याविषयी आपण तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावा एवढं मी आवाहन करतो.